आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त पुसदच्या इतिहासात प्रथमच दिवस_रात्र क्रिकेटचा महासंग्राम, भारती मैद नागरी पतसंस्थेचा पुढाकार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त भारती मैद नागरी सहकारी पतसंस्था यांच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत पुसदच्या इतिहासात प्रथमच दिवस_रात्र Pusad premier league PPL league T10 tennis ball क्रिकेटचा महासंग्रामाचे भव्य आयोजन संकल्प ग्रुपद्वारा आयोजित करण्यात आले आहे.
नमस्कार, मी स्वप्नील जयस्वाल, संकल्प ग्रुप प्रस्तुत व येत्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपल्या पुसदच्या शहरामध्ये म्हणजे क्रिकेटच्या इतिहासामध्ये प्रथमच आपण डे नाईट क्रिकेटचे मॅचेस घेणार आहोत. या सामन्याचे प्रायोजक म्हणून श्री शरदभाऊ मैंद, भारती मैंद सहकारी पतसंस्था यांच्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्त हे सामने आम्ही आयोजित केलेले आहे. येत्या 20 फेब्रुवारीपासून या मॅचेसचे शुभारंभ सुरू होणार आहे. सकाळी 9 वाजता या मॅचेसचे शुभारंभ होणार आहेत. माननीय राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक या आपल्या पुसद शहराचे SDO Shri Ashish sir Bijwal, माननीय श्री हर्षवर्धन बीजे साहेब, श्री शरदभाऊ मैंद साहेब, श्री अनुकूलभाऊ चव्हाण, सज्जनभाऊ आडे आणि युवराजभाऊ पवार व तसेच पुसदमधील गणमान्य नागरिक सन्माननीय क्रिकेटपटू यांचासुद्धा या ठिकाणी उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. पुसदच्या टेनिस क्रिकेटच्या इतिहासामध्ये प्रथमच असं सामने आम्ही आयोजित केलेलं आहे की जे डे नाईट राहतील. सामन्याची सुरुवात रोज सकाळी 8 वाजतापासून होणार आहे तर रात्रीला 10 वाजेपर्यंत संपणार आहेत सामने. प्रत्येक सामना हा 8 षटकाचा राहील. या 8 षटकाच्या सामन्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये 3 सामने व संध्याकाळच्या सत्रामध्ये 3 सामने होणार आहेत. या सामन्यामध्ये प्रमुख आकर्षक म्हणून आपण या ठिकाणी सर्व सामन्याचं प्रेक्षेपण आपण लाईव्ह केलेलं आहे. ती WDZ यूट्यूबचा एक क्रिकेटची अशी यूट्यूबचा चॅनल आहे, त्याच्यामार्फत आपण सगळ्या पुसदकरांना आपण याचं आयोजन केलेलं आहे व तसेच बसण्यासाठी सुद्धा सुंदर अशी उपस्थिती आपण यशवंत रंग मंदिर येथे पण सुद्धा केलेली आहे. येत्या 20 फेब्रुवारीपासून हा सामन्याला मॅचेसला सुरुवात होणार आहे. त्या 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हा फायनलचा मॅच आपल्याला बघण्यासाठी मिळणार आहे. तरी मी पुसदकरांना विनंती करतो की हे सामने बघण्यासाठी व आपल्या पाल्यांना क्रिकेटचे सामने बघण्यासाठी आवर्जून आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
सामन्यासाठी.